नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ऑल इंडिया मेडिकल असोसिएशन व भारतीय सैनिक विद्यालयचे अध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यानमाला आयोजित. खडवली येथील भारतीय सैनिक विद्यालयात डॉक्टर जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पुष्प पाचवे, शोध स्वमनाचा या विषयावर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानमालेत विद्यार्थ्यांना स्वतःची जाणीव करून देणे व सकारात्मक विचारांच्या आधारे जीवन घडविण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. या विशेष व्याख्यानासाठी सरस्वती विद्यालय, वासिंद येथे कार्यरत माननीय श्री मुकेश दामोदर सर उपस्थित होते. आपल्या प्रभावी वक्तृत्व शैलीने त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनात जागृती केली. सर म्हणाले, सैनिकी विद्यार्थ्यांसोबत प्रत्येक क्षण अविस्मरणीय व प्रेरणादायी आहे. त्यांनी व्याख्यानासाठी संधी दिल्याबद्दल विद्यालयातील शिक्षकांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी विद्यालयातील शिंगोळे सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. IndiaNews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.